आज हे वृत्त आपणापुढे मी मांडत असताना खऱ्या अर्थानं खरं काय आणि खोटं काय आणि हे तपासणार कोण या मुद्द्यावरचा विषय आहे. विषय आहे यवत पोलीस स्टेशनमधील कामगिरीचा, यवत पोलीस स्टेशनमध्ये घडलेल्या घटनेचा आणि या घटनेबाबत आवाज उठवणारे आहेत पुण्यातील शिवाजीनगर येथे राहणारे सुधीर रामचंद्र अल्हाट यांनी केलेल्या 24 पानी तक्रारीचा. त्यांनी ही जी तक्रार केलेली आहे ही त्यांनी स्वतः केलेली नाही. एक सामाजिक कामाचा वसा घेणारे अल्हाट यांनी भारतीय जनता पार्टीची विविध पदे पुणे शहरात भूषवलेली आहेत. लोककल्याणासाठी अनेक प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी ते स्वतः रस्त्यावर उतरले आहेत. त्यांनी विविध प्रश्न मार्गी लावण्यासाठी आंदोलनं करून, पत्रव्यवहार करून अनेक भानगडी बाहेर काढलेल्या आहेत. असे हे सुधीर अल्हाट यांनी सरिता बाळासाहेब जाधव राहणार केडगाव यांच्या कैफतीचा विचार करून त्यांच्यावर झालेल्या अन्यायाकडे पाहून हे 24 पानी निवेदन सरिता जाधव यांच्या म्हणण्यानुसार पोलीस खात्याकडे ऑनलाईन केलेलं आहे. 24 पानाचं तक्रारी निवेदन असणारा हा पहिलाच प्रयोग मला असं वाटतं यवत पोलीस स्टेशनमध्ये असावा. घटना नक्की काय आहे, 24 पानामध्ये काय लिहिलं आहे, हा प्रश्न आता तुमच्यासाठी फार महत्त्वाचा आहे. घडलंय काय? जाधव यांचा एक मुलगा आणि त्याचा मित्र याला केडगाव येथील तत्कालीन पोलीस हवालदार विकास कापरे याने 11 जून 2025ला ताब्यात घेतलं आणि सांगितलं 2024मध्ये शेतपंपातली वीज मोटार चोरीच्या गुन्ह्यामध्ये मी तुम्हाला ताब्यात घेत आहे. त्यावेळी झालेल्या चोरीच्या प्रकरणामध्ये यांना ताब्यात घेणाऱ्या कापरे यांनी त्यांच्यावर गुन्हा दाखल केला. कार्यप्रणाली सुरू झाली. त्यांना न्यायालयात नेल्यानंतर न्यायालयीन कोठडी मिळाली, ती पोलीस कोठडी मिळाली असेल तो तो भाग तपासाच्या यंत्रणेचा आहे आणि ते नंतर ते सांगू शकतात. पण दौंड येथे लोकापमध्ये या दोघांना ठेवलं होतं. त्यानंतर त्यांना यवत येथे आणण्यात आलं आणि यवत येथे त्यांना जुनी असणारी पोलिसांची इमारत त्याच्यामध्ये बेदम मारहाण केली असा आरोप आल्हाट यांनी केलेला आहे. मारहाण करताना कड्याचे नातेवाईक कापरे यांना भेटले. या मारहाणीमध्ये यवत तेथील API Mane, त्यांचं नाव पूर्ण त्याच्यात नाही आहे, हे सुद्धा होते. त्यांच्याबरोबर ते पोलिसांना मदत करणारे जे बाहेरचे लोक असतात त्यांना झिरो पोलीस म्हणतात, हे बी त्यांच्याबरोबर होते असा आरोप त्या निवेदनातून झालेला आहे. मित्रांनो, पोलीस माझा शत्रू नाही, पोलीस तुमचाही शत्रू नाही. पोलीस तुमचा आणि आमचा मित्र आहे. या समाजातील वाईट व्यवस्थेवरती कायद्याचा दंडोका उगारून समाजाला न्याय मिळवून देणारी यंत्रणा आहे. आणि याचा जर प्रतीक पाहायचं असेल तर गणेश उत्सव असतील, विविध सणवार असेल, यावेळेस हेच मित्र आपल्या परिवाराकडं दुर्लक्ष करून तुमच्या आमच्या सामाजिक शांतता व्यवस्थेसाठी 24-24 तास काम करत असतात, आपली ड्युटी निभवत असतात. आत्ताचाच तुम्हाला प्रसंग सांगायचा म्हटला तर आषाढी वारीसाठी ज्ञानेश्वर माऊली आणि जगद्गुरू तुकोबाराय यांचा पालखी सोहळा आता पंढरपूरकडे रवाना होत आहे. या पालखी सोहळ्याच्या सुव्यवस्था कायद्याची पूर्ण जबाबदारी ह्या पोलीस मित्रांवर असते. दोन जिल्ह्यांमधून हा प्रवास ज्यावेळेस जातो त्यावेळेस दोन्ही जिल्ह्यातल्या पोलीस यंत्रणेवर याचा मोठा ताण येतो. 24 तास म्हणू नका, 48 तास म्हणू नका, पोलीस मित्रांना तिथं ड्युटी करावी लागते. आणि हा लाखो भाविकांचा जो मेळावा आहे, जो मेळा आहे, याला गालबोट लागू नये म्हणून ते सतर्क असतात. अशा या बांधवांच्या भूमिकेला सलाम केला पाहिजे. पण एका बाजूला इतक्या प्रामाणिकपणाने एक कष्टमय जीवन करून तुम्हा आम्हाला विश्वास देणारं पोलीस खातं जर एखाद्या कुठल्या व्यक्तीमुळं, एखाद्या कुठल्या अधिकाऱ्यामुळं बदनाम होत असेल तर तो बदनामीचा ठपका त्या दोन मर्यादांपुरता राहत नसून तो संपूर्ण पोलीस विभागावर जातो. ही दुर्दैवाची गोष्ट आहे. केडगावला तेच घडलं. कापऱ्यांनी केलेल्या प्रकरणाचा तपशील आल्हाट यांच्या म्हणण्यानुसार कापरे यांनी कड यांच्याकडून, कड नातेवाईकांकडून 40,000 रुपये घेतले असा आरोप त्यांनी केला आणि मग कड याचा पार्ट तिथं संपलेला आहे. आता राहतो तर जाधव यांचा मुलगा प्रथमेश. त्यांनी प्रथमेशला ताब्यात घेतलं. तू मला 50,000 दे, अन्यथा तुझी परिस्थिती वाईट करू, तुला येरवडा जेलमध्ये पाठवू, सडू, अनेक प्रकरणामध्ये खोट्या केसेसमध्ये तुला गुतू, अशी धमकी देत कापरेंनी त्याच्या पुढील घटनाक्रमाची सुरुवात केली आणि ती आल्हाट यांच्या म्हणण्यानुसार वेळोवेळी असणाऱ्या CCTV फुटेजमधून त्यांच्याकडे संग्रहित झालेली आहे. ते असं म्हणतात की मी या 24 पाणी निवेदनामध्ये ज्या काही गोष्टी मांडलेल्या आहेत त्यामध्ये वेळोवेळी काही व्हिडिओ शूटिंग देऊ शकतो, काही ठिकाणी CCTV footage असेल, काही ठिकाणी मोबाईल रेकॉर्डिंग असेल, मी प्रशासनाला तपास यंत्रणेच्या कामकाजात देईल. तर इतके विश्वासार्थी भूमिकेतून आल्हाट का म्हणतात म्हणून याची थोडीशी माहिती मी तुम्हाला सांगतो की जाधव यांच्या प्रथमेशला अडकवण्यासाठी आल्हाट यांच्या म्हणण्यानुसार चौफुला येथील चौधरी, नाव घेतलं नाही, आडनाव सांगतो फक्त, व्यक्तीच्या दुकानातून चौफुला येथीलच एका JCB मशीनमधून 2 वीज पंप घेतले. ते वीज पंप लगतच्या कॅनॉला येथील मनुष्य दुर्लक्षित असणाऱ्या परिसरामध्ये नेऊन एका झाडाखाली लपवले, ठेवण्यास सांगितले. आणि हे करण्यासाठी त्यांनी प्रथमेशला दौंडच्या लॉकअपमधून बाहेर काढल्यावरती फोनवरून त्याच्या हाताखाली काम करणारे जे सहकारी मित्र आहेत त्यांना झिरो पोलीस नावाने संबोधलं जातं, यांच्यावरती जबाबदारी दिली होती आणि त्या दोघांनी ती जबाबदारी प्रामाणिकपणाने पार पाडली. ज्यावेळेस प्रथमेशला घेऊन कापरे आले त्यावेळेस ह्यांनी ठेवलेल्या जागी, ह्यांनी लपवलेल्या मोटारीच्या जागी त्याला नेण्यात आलं. त्याच्यावर झाकलेली ती एक पिशवी होती, युरियाची गोण असेल किंवा सिमेंटची मोकळी झालेली पिशवी, तिला प्रथमेशला काढायला सांगितलं. प्रथमेशने विरोध केला, मी जे केलं नाही तुम्ही का करताय असं म्हटला. त्यावेळेस त्याला शिवीगाळ करण्यात आली आणि दमबाजी देऊन परत मारण्याचा प्रयत्न झाला. आणि तो सगळा प्रकार कापरे यांनी ते पिशवी काढताना त्याच्या स्वतःच्या मोबाईलमध्ये हा पिशवी काढतोय असं रेकॉर्डिंग करून घेतलं. हा प्रश्न इथपर्यंत थांबला नाही. तिथून कापरे यांनी प्रथमेशला केडगावला आणलं, त्याच्या आईला सांगितलं बोलवून घ्या, आईला फोनवर बोलवलं, आईला पैशाची मागणी केली असं आल्हाट म्हणतात. 40,000 तुम्ही दिले तर तुमच्या मुलाला आम्ही सुखरूप सोडू, अन्यथा त्याला मी अजून एका केसमध्ये गुंतवल असं कापऱ्यांचं स्टेटमेंट आहे. असं आल्हाट हे म्हणतात की आमच्याकडे त्याचं रेकॉर्डिंग बी आहे.
कापरे यांनी आणि माने यांनी याला आधीच बेदम मारहाण केली होती. दरम्यानच्या काळात कडे यांच्याकडून 40,000 घेतले होते, याच्याकडून 40,000ची अपेक्षा होती, पण ह्याच्या आईनं परिस्थितीनुसार 5,000 देण्याचा प्रयत्न केला, तो सुद्धा कापरे यांनी फेटाळून लावला. 5,000 मला चालत नाहीत म्हणून परत दिले. ह्याची सविस्तर माहिती त्या निवेदनामध्ये आहे. या प्रकरणामध्ये एका पत्रकारांचा सुद्धा रोल आलेला आहे. मी पत्रकार आहे, लोकांचा आवाज मांडण्याचा प्रयत्न करतोय, पण माझा व्यावसायिक बंधू यामध्ये कोणत्या भूमिकेने आला हे मला माहीत नाही, मी त्याचं नाव घेणार नाही, पण त्याच्यावरही गुन्हा दाखल करावा असं त्यांचं मत आहे, आल्हाट यांचं. तर हा सर्व प्रकार या दोन मुलांना खोट्या आरोपात गुंतवण्यासाठी जो झालेला आहे याचे पुरावे म्हणून काही CCTV footage Alhat यांच्याकडे आहे. आल्हाट असे म्हणतात की त्या बाईची तक्रार आहे, ती बाई अभागण आहे, तिला मदत करणारं कोण नाही, म्हणून ती माझ्यापर्यंत पुण्याला आली आणि मग मदतीचा तिने मला हात मागितल्यावर मी तिच्यासाठी सज्ज झालो आणि हा सर्व प्रकार केला. यासाठी मी घटनास्थळी स्वतः पुण्यावरून आलो, जिथं त्या मोटारी लपवण्याचा प्रयत्न केला त्या ते पाहिलेलं आहे. तिथं पडलेली जी झाकलेली पिशवी होती, म्हणजे ते प्लास्टिकची किंवा मोकळ्या सिमेंटची जी गोणी होती ती सुद्धा तिथंच पडलेली आहे. ज्या ठिकाणी JCB machine गेलं त्या परिसरात CCTV footage आम्ही पाहिले, तर CCTV फुटेजवरून चौधरी यांच्याकडून मोटार घेतलेली आहे, तिकडं ते JCB machine गेलं, ते झिरो लोक गेले, हे सगळं चित्र स्पष्ट झालेलं आहे. तिथूनच मोटारी नेल्या हे खरं की खोटं पाहण्यासाठी आल्हाट यांचे मित्र दौंड तालुक्यातली एक राजकीय युवक माजी जिल्हा परिषद सदस्य राहुल उर्फ बाळासाहेब कापरे यांनी सुद्धा चौधरी यांच्याशी संभाषण केलं. ही मोटार कशी गेली, कुणी नेली, कशातून गेली याविषयीचं त्यांनी व्हिडिओ शूटिंग केलेलं आहे आणि ते त्यांच्याकडे अवेलेबल आहे. सांगण्यामागचा एक दृष्टिकोन आहे की हा सगळा ड्रामा आहे की वस्तुनिष्ठ परिस्थिती आहे. आता याचा शोध घेण्यासाठी ऑनलाईन तक्रार दाखल झालेली आहे. आमच्या प्रतिनिधींनी याबाबत यवतचे अधिकारी नारायण देशमुख साहेब यांच्याशी संवाद साधला. त्यावेळेस घडलेल्या परिस्थितीची त्यांना माहिती देताना त्याशी म्हणाले की हे पूर्वीचेच मोटार चोर आहेत, म्हणजे वीज मोटार चोर आहेत आणि त्यांच्यावर गुन्हे दाखल आहेत, तर याबाबतले काय असं बोलण्यासारखं नाही आहे, आपण याच्यावर सविस्तर नंतर बोलू. नारायण साहेब देशमुखांनी दिलेली माहिती सत्य आहे असं गृहीत धरून आपण जरी चाललो तरी JCB मशीनमधून चौधरी यांच्या दुकानातून नेलेल्या मोटारी कशासाठी नेलत्या?
त्या मोटारी आणण्यासाठी केडगाव पोलीस स्टेशनमधले ते 02 कोण आहेत? त्यांनी ठेवलेल्या मोटारीच्या ठिकाणी कापरे संबंधित प्रथमेशला घेऊन का गेला? कापरे तिथं गेलेल्या तिथल्या परिसरातील CCTV फुटेजमध्ये दिसतंय असा आरोप तक्रारदारांची आई आणि त्यांना मदत करणारे अल्हाट करतात. ह्या सर्व गोष्टींच्या बाबतीमध्ये हे माने ह्या ह्याच्यामध्ये कुठल्या भूमिकेत आहेत? कड यांचे पैसे देणारे ते त्यांचे नातेवाईक कोण? आणि 2024च्या प्रकरणानंतर कापरे यांनी 2025मध्ये केडगावमध्ये सेवा करत असताना 2024ची त्यावेळच्या या मुलांना अटक का केली नाही, का पकडले नाही, एक वर्ष विलंब का लागला, अशा अनेक गोष्टींचे गुपित लपलेलं आहे. कापरेंनी या संदर्भामध्ये या मुलाच्या आईला ज्या ज्या विषयावरती भाष्य केलेलं आहे यातले बहुतांश रेकॉर्डिंग, फोन रेकॉर्ड त्यांनी केलेले आहेत असा दावा आल्हाट करतात. मित्रांनो, पोलीस आपले शत्रू नाहीत, पोलीस आपले मित्र आहेत आणि पोलीस आपली न्यायव्यवस्था प्रारंभीची म्हणून नागरिकांचं त्यांच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन वेगळा आहे. आज आमचे काही पोलीस मित्र डोळ्यात तेल लावून काम करतात, तेल घालून काम करतात, सॉरी, ते रस्त्यावर उतरतात, लोकांना न्याय देण्याचा प्रयत्न करतात आणि त्यांच्यातील कुणीतरी असा एखादा ड्रामा करतो आणि गुन्हेगार बनवण्यासाठी काही तरुणांना जाळ्यात ओढतो. हा प्रकार तसा गंभीर म्हणावा लागेल. अर्थात हे वास्तव्य आहे की नाही याबाबत तपास होणे, तपासाअंती काय होईल निघेल ते निघेल, मात्र 24 पानाची तक्रार करणारे आल्हाट या प्रकरणांनी नव्यानं उतरलेले नाहीत. ते एका भारतीय जनता पार्टीचे जबाबदार कार्यकर्ते म्हणून त्यांनी पुणे शहरामध्ये कारकीर्द केलेली आहे. पुण्यावरून 80-70 किलोमीटर दौंडला येणे, दौंडच्या केडगाव परिसरातील माहिती घेणे आणि मग नंतर आपण हा तक्रारी अर्ज करणे ही बाबसुद्धा म्हणावी इतकी सोपी नाही. हा जनतेचा आवाज मी तुमच्या पुढे मांडण्याचा प्रयत्न करतोय, म्हणून अशी एकच अपेक्षा ठेवली तर बरं होईल, याची सखोल चौकशी व्हावी.
आणि प्रामाणिक अधिकाऱ्यानं करावी. यातून सत्य बाहेर आणावं, तेव्हाच कळेल दूध का दूध आणि पाणी का पाणी. शतरक्षणाय खलनिग्रहणाय या वाक्याच्या जोरावर पोलीस दलाची चालू असलेली कामगिरी ही भविष्यकाळात विश्वासार्थ जर ठेवायची असेल तर यवत पोलीस स्टेशनच्या या प्रकरणामध्ये आता पोलीस अधीक्षक, पोलीस पुणे ग्रामीण अधीक्षक साहेब यांनी गांभीर्यानं लक्ष घालावं, याची चौकशी करावी आणि यामधला खरा प्रकार काय आहे हा जनतेसमोर आणावा, अशी माफक अपेक्षा या निमित्तानं करावी लागेल. धन्यवाद.